मल्हारी म्हाळसाकांत की जय. येळकोट येळकोट जय मल्हार. नमस्कार मैत्रिणींनो, मी एक खंडोबाचं पद म्हणत आहे. तुम्हाला आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार, धन्यवाद. धनगराची लेक बाई नटली सुंदरी, धनगराची लेक बाई नटली सुंदरी, अन बानू बानू म्हणून वेडा झाला मल्हारी, अन बानू बानू म्हणून वेडा झाला मल्हारी. धनगराची लेक बाई नटली सुंदरी, धनगराची लेक बाई नटली सुंदरी, अन भानू भानू म्हणून वेडा झाला मल्हारी, अन बानू बानू म्हणून वेडा झाला मल्हारी. कोर इंदराची जशी कोर चंदराची, कोर इंदराची जशी कोर चंदराची, धनगराच्या घरी जन्मली चांदणी शुक्राची, धनगराच्या घरी जन्मली चांदणी शुक्राची. मल्हारीची प्रीती जडली बानाईवरी, मल्हारीची प्रीती जडली बानाईवरी, अन बानू बानू म्हणून वेडा झाला मल्हारी, अन बानू बानू म्हणून वेडा झाला मल्हारी. धनगराची लेक बाई नटली सुंदरी, धनगराची लेक बाई नटली सुंदरी, अन बानू बानू म्हणून वेडा झाला मल्हारी, अन बानू बानू म्हणून वेडा झाला मल्हारी. मल्हारी माळसाच गडावरी भांडण लागत, मल्हारी माळसाच गडावरी भांडण लागत, रुसून बसली म्हाळसा राणी जेजुरी गडात, रुसून बसली म्हाळसा राणी जेजुरी गडात. मल्हारीची बानूवरी, मल्हारीनं बानूला जागा दिली पायरी, मल्हारीनं बानूला जागा दिली पायरी, अन बानू बानू म्हणून वेडा झाला मल्हारी, अन बानू बानू म्हणून वेडा झाला मल्हारी. धनगराची लेक बाई नटली सुंदरी, धनगराची लेक बाई नटली सुंदरी, अन बानू बानू म्हणून वेडा झाला मल्हारी, अन बानू बानू म्हणून वेडा झाला मल्हारी. जेजुरीच्या गड ना जेजुरीचा देव नांदे चंदनापुरात, जेजुरीचा देव नांदे चंदनापुरात, बानाईच्या घरी देव अंगण झाडीत, बानाईच्या घरी देव अंगण झाडीत.
घेऊन मेंढ्या बानू संगे जातो डोंगरी, घेऊन मेंढ्या भानू संगे जातो डोंगरी. अन बानू बानू म्हणून वेडा झाला मल्हारी, अन बानू बानू म्हणून वेडा झाला मल्हारी. धनगराची लेक बाई नटली सुंदरी, धनगराची लेक बाई नटली सुंदरी. अन बानू बानू म्हणून वेडा झाला मल्हारी, अन बानू बानू म्हणून वेडा झाला मल्हारी, अन बानू बानू म्हणून वेडा झाला मल्हारी. येळकोट येळकोट जय मल्हार. नमस्कार मैत्रिणींनो.